ए आई, माझ्या शाळेचं दप्तर कुठे ठेवलंय ग?
काय ग? अगं तिथंच बघ की, लिहितात आणि तिथंच टाकून देतात कुठं बी.
हा हाय हाय, सापडलं.
हा घे, चांगला राहिलाय बाय आता.
ए आई, ताईचा मेसेज आलाय.
काय काय म्हणती ग माय? बघ बर कुठं गेलंय लेकरू.
थांबा. मी ताई, मी अशा अशा मुलासोबत पळून चालली आहे, माझी काही काळजी करू नका, तू आई बाबांची काळजी घे. ए आई, आपली ताई कोणासोबत तरी पळून गेली ग.
आता काय सांगू बापाला मी?
तू रडू नको ना ग, तू रडू नको,
कॉलेजला म्हणून गेली होती ना, बाप नको म्हणत होता शाळाला घालायचं.
तू रडू नको ना ग आई,
यंदाच्या वर्षी काय देवा दुश्मना केलं.
तू रडू नको ना, येईल ना आपली ताई परत, तू रडू नको,
माय बाप आता हे करेल काय मला? अरे देवा, काय तोंडाला काळा फासलाय कार्टीने माझ्या.
तू रडू नको. आपण आहेत ना, बाबा बाबा आले ना मग बघू, मी तोपर्यंत जाऊन येते.
काय बापाला सांगू मी? बाप मला म्हणत होता यंदा नको लावायचं साळाला पोरीला. काय देवा हे केलंच रे, कशाला जायचं कार्टीनी?
तू रडू नको ना ग,
काय भावकीच्या ऋषीवर शिकवत होते मी पोरीला. काय देवा गणागता तोंड नाही ठेवलं मला दाखवायला.
तू रडू नको ना ग आई,
बाबा आता काय करीन माय, दारे धरून येईन मरणाचं. पोरीच्या शिक्षणासाठी कांदा बी भाव विकला मग. पैशाची पर्वा करीत नव्हता की अंगाला चांगली चप्पल घेतली नाही माझ्या जीवाला मी पोरीच्या शिक्षणासाठी.
तू रडू नको ना ग, आपण बघू ना बाबा आल्यावर.
काय रडू नको म्हणतीस ना. काय रे देवा, तुझ्या शिक्षणासाठी मला आता लय भीव वाटायला लागलंय बघ आता.
तू रडू नको ना ग, होईन ना सगळं नीट.
बापाला बघ बरं, कुठं आला असला तर त्याला सांग. दारे धरून येईन मरणाच्या आता. पाणी सुद्धा जीवाला पित नाही की मग.
लईच आता मिरच्याला मिरच्याला पाणी झालंय. काय करावं, काय डोकं चालना आता हे. पाऊस झालाय का मग पळत आली गाडी पोरगी?
नाना, तुम्ही पहिले घरी चला.
काय आलं का बाई? अरे झालंय काय?
घरी चला तुम्ही आधी, चला लवकर घरी.
घरी चल. काय झालं यार?
नाही कशी रडते.
काय आलंय? का म्हणून रडती?
काय सांगू तुम्हाला मी आता, कुठल्या तोंडाने सांगू मी?
अरे झालंय काय? अरे पण झालंय काय रडा? काय कोण गेलं काय एवढं रडती मोठं मोठं?
तिथे गेली ना घर सोडून.
नगर सोडून?
घर सोडून गेली या.
घर सोडून गेली म्हणजे?
ताई कोणत्या तरी मुलासोबत पळून.
ते काय ना फोनात आलं होतं, ते आता पोरीने वाचून दाखवलं की मला.
काय आलंय फोनात?
त्याला तिथं तिने मेसेज टाकलाय की म्हंटली मी या मुलासोबत पळून चालले, तो आई बाबांची काळजी घे म्हणून.
काय घेते माय माझी काळजी आता.
तुला म्हणत होतो लावू नको पुरीला शाळेत, तू ऐकलं नाही मामा माहिती?
रोम निघालं. नाही ना हो, तुमचं ऐकलं नाही मी.
ऐकलं असतं हे दिवस नसते आले माहिती? कोणाबरोबर गेली काही?
नाव नाही सांगितलं.
काय नाही सांगितलं तसलं.
तर ती म्हटली की आई बाबांची काळजी घे, मी मुलासोबत पळून चालले.
बरे आता जखमारी केली ना, अख्ख्या गावात तोंड दाखायला जागा नाही राहिली.
तोंड दाखवायला जागा नाही राहिली देवा. काय सांगू?
आई तू रडू नको ना.
मला वाटायला मी तोंड आता माझं लपाव कुठेतरी जावं. मी कुणासाठी जगू आता? सगळं तोंडावर माझं गाव तुकन आता मरणाचं. मला जगू वाटा नाही, मला वाटतंय मी विष प्यावा का काय. या पोरीने सांगायला यायना मला. काही नाही कर्मा माझ्या पुढे गेलं.
जाऊन दे आता, गप बसा. गेली गेली तिकडे जाळ होऊन द्या तिचं, आता काय होईन ती होईन. आता येऊन काय होणार आहे का? आता गावात तमाशा दा जे झालाय ते झालाय, सगळ्या गावाला माहित झालं असं ना.
गावात नाही सांगितलं कुणाला म्हणू नका.
अरे गावात मिनिटात माहिती होत, गावात माहिती झालं. मी सकाळीच आलो ना त्या टायमाला माझ्या संग 2-3 जण असे काने काने बघत होते, पोरगी याचा अर्थ कालच गेली, तिने आज मेसेज केला, सगळ्या गावाला माहिती असणार आहे. बरं जाऊ दे, गेली तर काय आता, काय मार त्याच्या मागे जायचं काय मग, मरू दे काय होईल.
मला नाही राहायचं आता, मला राहायचंच नाही आता.
बावळा टेक काय हे एक सोन्यासारखं लेकरू सोडून तुला राहायचं नाही म्हणजे?
नको, मी विष पिते,
आई
बावळाटा न करू, येडे काय विस्पिती यायची येडीवाला,
मला नाही राहायचं आता.
आई ती गेली, तिला जाऊ दे आता, आपण आपलं बघू ना.
हिला समजून सांग.
विष बिना पर्याय आहे का आता तिथं?
बावळाटाने करू नको, काय 4 दिवस लोक नाव ठेवते, गप ऐकून घेऊ.
मला लय लेकरं.
काय बोलते लोक.
उगा एखाद्या भपर भंगा संग गेली असली तर काय उपयोग आहे? आयुष्याची बरबादी बाई.
ती जाऊ दे ना, गेली तर
ती
किती
जाऊ दे
जाऊन दे, गेली.
खडा माती खाऊन जरा रानात काम केलं.
मी म्हणतो गेली मेली जाळ होऊन दे तिचा. तिला तू एक काम कर, तुला शाळेत जायचंय ना? हा, तिला घरात घेऊन जा.
नको जाऊ आजच्या दिवस, नको जाऊ.
नाही तिला जाऊन दे, काय सगळेच जातील का काय? नाही जाऊन तिला काय नाही, तिचं नको शाळा बुडू.
चल तू आतमध्ये.
तिचे पेपर चालू होते 12वीचे लास्ट, तिची शाळा नको बुडू, तू होय घरात चल. तिला जा घरात घेऊन,
माझं लय स्वप्न होतं वर्दीवर यावा लेकरांनी पोलिसाच्या तरी.
मी बघतो जा.
ए आई, मी जाऊन येते शाळेत.
जबानी जबा गाड्या घोड्या बघून जा.
हा.
तुझ्या पोराकडे बघत जा तू. माझ्या जीवाला भेव वाटायलंय.
प्रियंका,
काय ग?
चल सोबत जाऊ.
नको बाई, माझ्यासोबत येऊ नकोस तू.
का ग?
माझे मम्मी पप्पा मला ओरडतात आणि सांगितलं की तुझ्यासोबत राहायचं नाही, कारण की तुझी बहीण पळून गेली.
अ ताई, अ ताई,
काय हो, काय झालं?
अहो थोडी साखर द्या ना मला, चहाला साखरच नाही.
बर बर.
द्या ह्याच्यातच बाय, वाटी फिटी आणली नाही.
वाटी नाही आणली का? दर बाई साखर, आणि परत काय आमच्या दारात येऊ नको आणि साखर काय मागं आणून देऊ नको. आमच्या घरातल्यांनी सांगितलंय का तू त्यांच्या संग बोलू नको आणि त्यांना आपल्या दारात येऊन देऊ नको. अहो तुम्ही काय झोपलात का? पोरगी तुमची गेली, अख्ख्या गावाला माहित झालं. असं असतंय कुठं? लक्ष कुठं आहे तुमचं?
ताई ती वाटी द्या बाय परत इकडं. मला येऊ नको म्हणतात तुमच्याकडे परत, तर कशाला साखर नेऊ तुमची.
काय बाय बाई, पुरी जाऊस तर यांना झोपायत का काय?
चालत आता मग.
एकदम मजेत. पण मला एक म्हणायचं की गावात काय झालंय मग आहे का माहित तुला?
म्हणतो
होय रे अक्षय, तुला आहे का माहित? अरे ती नानाची पोरगी पळून गेली ना, माहित नाही का तुम्हाला?
राम राम, काय चाललंय?
आईला बघा नाव घेतात लय.
काय आयुष्य बुवा. बोलायचंच नाही बाबा तू.
काय नाही माहिती, झाडाला पाणी सोडत तेव्हा थांबलो.
काय खरं आहे?
अवघड आहे, अवघड अवघड आहे या माणसाचं, खूप अवघड.
काय दलिंद्रियाने खबर दाखल आलंय.
अवघड आहे.
काय
अहो, ह्या असल्या माणसानी ना गावात नाही, असं रानात जाऊन आहे ना, वल्ल्या झाडाला जाऊन अशी फाशी गाव फाशी.
फाशी नाही, यांनी ना माया नाड्याला फास लावला असता, तुम्हाला माहिती का तात्या काय किस्सा?
माहिती का? हो. नाही, अवघड आहे हे.
एक मिनिट ऐकून घ्या, किस्सा काय माहिती का?
हा.
या माया पोराला पोरगी करत ठरलं होतं, बरं झालं आज गरज गेली पळून.
अहो बरं झालं, नाही तर तुम्हाला पण गावात तोंड दाखवायला जागा नसती राहिली.
ना ते येडे काय मी गावात एक तर प्रतिष्ठित माणूस अन या दलिंद्रीने माझी अख्खी घातली असती.
हो. लाज वाटली पाहिजे ना तुला थोडी लाज. हा, अख्ख्या गावाची चव घातली तो या पोरीने, माहिती का?
लोकांचं कसं दिलं बघा ना.
हा, शेजारच्या गावात गेले तर आम्हालाच नावं ठेवीत म्हणतात, काय तुमच्या गावातली पोरगी पळून गेली.
हा? अरे मी आहे ना 4 दिवस झाले तात्या, एक मिनिट ऐका, 4 दिवस झाले गावात जात नाही. कोणी म्हणते ना ना तो
मला लय राग येऊ राहिला, पण करू काय आता, लय टेन्शन येतंय माहितीये का? अहो
मित्रांचे बघितले का, फोन बंद करून ठेवा लागला या दलिंद्र्यामुळं.
त्या दिवशी मी इकडे इकडे इकडे
काय
पोरीचा काय तपास लागला का नाही?
नाही ना, गेली ती.
त्या दिवशी मी तालुक्याला गेलो माहितीये का, सभापतीने मला काय विचारलं माहितीये का? शिंदे साहेब काय भानगड आहे? ती आमच्या कानावर गोष्ट आली म्हणे पोरगी तुमच्या गावातली एक पळून गेली.
माझं नाव गेलं ना.
आईला मी तर तिथं हे झालो.
जाऊन द्या, मा चुकलं तुमच्या पैसे येणं नका आता नाव ठेवून तरी.
अरे नाना, पण तुला अक्कल पाहिजे ना.
आता करणार काय राव, काय हातातली गोष्ट.
हा, शानी सुरती पोरगी वयात आलेली, तर टायमिंगला लग्न केलं असतं तर पोरगी पळून नसती गेली. हा,
आई म्हणली शिकू द्या.
अहो त्यावेळेस मला म्हणलं, 3 महिने थांबा, कांदे इकितो, संत्रा इकितो आणि मग करतो.
काय लय अवघड आहे ह्या माणसाचं.
बरं झालं थांबलो.
जा तू जा, आम्हाला कुठं तोंड दाखवायला जागा नाही ठेवली.
परत तोंड नका दाखवू आणि विचारू नको आणि कोणाजवळ म्हणू नको द्यायची होती म्हणून.
हो ना राव, चला.